इंग्रजी शाळांचा वाढता प्रभाव, पालकांची बदलती मानसिकता, स्थानिक नेतृत्वाची प्राथमिक शाळांबद्दल कमी झालेली आत्मीयता, उदासीनता आणि शिक्षकांवर लादलेली शाळाबाह्य कामं यामुळे प्राथमिक शाळांचा अस्तित्वासाठी संघर्ष सुरू आहे. प्राथमिक शाळा कोणत्याही परिस्थितीत टिकल्या पाहिजेत. तसं झालं नाही तर उपेक्षित, वंचित आणि गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळणं कठीण होईल. राजर्षी शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी प्राथमिक शिक्षणाचं महत्त्व जाणून शिक्षणाला चालना दिली, पण शासनाच्या दुर्लक्षामुळे प्राथमिक शाळा टिकणार की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. उलट खाजगी शिक्षण संस्थांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढतीये, तर दुसऱ्या बाजूला सरकारी शाळांमधील विद्यार्थी संख्या कमी होऊ लागली आहे आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांकडे विद्यार्थ्यांचा कल वाढू लागलाय. इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये झगमगाट असतो, शिवाय जाहिरातबाजी मोठ्या प्रमाणात केली जाते, तर दुसऱ्या बाजूला सरकारी शाळांमध्ये मूलभूत सुविधा मिळत नाहीत. सरकारी शाळांमधील काही शिक्षक नेत्यांच्या मागं पुढं फिरत असतात. काही जण जमिनींच्या व्यवहाराची एजंटगिरी करतात, तर काही जण नेतेगिरी करत पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेत फिरत असतात. त्यामुळे शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतोय. त्यात स्थानिक नेते आणि शासनाची उदासीनता सुद्धा जबाबदार आहे. शाळाबाह्य कामांमुळे शिक्षक व्यस्त असतात. अशा परिस्थितीमुळे गरिबांच्या हक्काच्या शाळांचं अस्तित्व टिकवण्याचं आव्हान निर्माण झालंय.